गोकुळच्या लोका झाले ब्रह्मज्ञान.
गोकुळच्या लोका झाले ब्रह्मज्ञान.
गोकुळच्या लोका झाले ब्रह्मज्ञान.
केलिया वाचून जप तपे, केलिया वाचून जप तपे, केलिया वाचून जप तपे. हो, गोकुळीच्या सुखा झाले ब्रह्मज्ञान, केलिया वाचून जप तपे. जपही केलं नाही, तपही केलं नाही, तर त्या लोकांना घरोघरी झाले ब्रह्मज्ञान. प्रत्येक घरामध्ये ब्रह्मज्ञानी लोक झाले. कोण जन्माला आलं? तर भगवान श्रीकृष्ण. आणि भगवान श्रीकृष्ण जन्माला आल्यावर ज्ञान झालं. ज्ञान झाल्यामुळं सुख झालं. आपल्याला ज्ञान नसल्यामुळं सुख नाही बरं का मच्छरांनो. काय आपल्याला ज्ञान नाही म्हणून सुख नाही. ज्ञान असल्यानंतर सुख होतं. ज्ञानात जर नसेल तर दुःख आहे. मग दुःख कशामुळे तयार होतं? अज्ञानामुळं. कशामुळं? अज्ञानामुळं. आणि अज्ञान म्हणजेच काय? न कळणेपणा. अज्ञान म्हणजे काय? न कळणे. आता आपण कळणे का न कळणे? बरेच लोक कळणे, बरेच कळणे आणि बरेच.